नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण चौराई माता प्रतिष्ठान या भागात असणारे मस्करनीस कॉलनी दोन या ठिकाणी आहोत. आपल्यासोबत चौराई माता प्रतिष्ठानचे काही पदाधिकारी आहेत. अ, आज गणेशाचं आगमन झालं आहे, त्यानिमित्ताने चौराई माता प्रतिष्ठान या ठिकाणी काही आरोग्य शिबिर तसेच काही वैद्यकीय शिबिराचे देखील आयोजन होणार आहे. त्याबाबतची माहिती आता पदाधिकारी आहेत त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत. अ, सर नमस्कार, काय ओळख सांगा ना आपली?
नमस्कार, अ, मी आकाश नंदू बगले, एक चौराई मित्र मंडळाचा कार्यकर्ता.
बर.
चौराई माता प्रतिष्ठानच्या वतीने रविवारी दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत रक्तदान शिबिर आयोजित केले आहे.
बर.
तरी आरोग्य शिबिर पण मंडळाच्या वतीने आपण पहिल्यांदाच आरोग्य शिबिर घेतलेले आहे.
बर.
त्याच्यामध्ये B P, sugar, E C G व ज्यांना ब्लड ग्रुपची माहीत नाही ब्लड ग्रुप पण तपासून मिळतील.
बर. बर.
परत डोळ्याची तपासणी आहे, मणक्याची शस्त्रक्रिया आहे, अ, परत मुतखडा असेल, हो तपासणी असणार आहे.
बर. बर. हे जे तपासणी असणार आहे ते अ, त्याची फी वगैरे त्याची काय आहे?
अ, मोफत आहे, मंडळातर्फे मोफत आहे.
चौराई माता प्रतिष्ठान यांच्या मंडळामार्फत ते मोफत आहे.
हो.
बरं, आणखी काय वेगळं पण काय आणखी वेगळं?
अ, जे रक्तदान करतील त्यांना मंडळाच्या वतीने एक गिफ्ट देण्यात येणार आहे.
बर. बर.
तर
आणि हे जे प्रतिष्ठान जे आहे ते नक्की म- म- समजा नागरिकांना यायचं असेल तर पत्ता काय सांगाल?
आपलं चौराई माता प्रतिष्ठानचं जे मंडळाचं आहे जागा, तिथं क्रीडांगणचे आहे तिथं तिथं सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत.
बर, मंडळामध्ये. बर. आणि याची वेळ किती असणार आहे? अ, प्रत्येक नागरिकाला मी असं आवाहन करतो, आपण बोर्ड पाहू शकतो या ठिकाणी बोर्डवर सुद्धा लिहिलेलं आहे की दिनांक एकतीस म्हणजे पुढच्या रविवारी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंत हे शिबिर असणार आहे. ज्यांना कोणाला या ठिकाणी यायचं असेल त्या ठिकाणी मस्करनीस कॉलनी दोन या ठिकाणी असणाऱ्या सह्याद्री शाळेच्या थोडंसं खाली चौराई माता प्रतिष्ठानचं एक मंडळ आहे, जे तिथं नवरात्रोत्सव असो, गणेशोत्सव असो, मंडळाच्या पदाधिकाऱ्यांकडून त्या ठिकाणी सादर केले जातात आणि अतिशय चांगला कार्यक्रम आहे. आणि गणेशोत्सव त्यांच्याकडनं अतिशय कौतुकास्पद असा हा उपक्रम या वर्षी आयोजित केलेला आहे. तरी सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा. अ, बरं, हे जे रक्तदान शिबिर आणि बाकी आरोग्य शिबिर असणार आहे ते सर्व फक्त कॉलनीवासियांसाठी आहे की संपूर्ण तळेगावसाठी?
संपूर्ण तळेगावसाठी आहे, तळेगावसाठी मर्यादित आहे पूर्ण.
पूर्ण तळेगाव दाभाडे शहर ते सर्व नागरिक या ठिकाणी लाभ घेऊ शकतात.
हो. हो. तर मंडळाच्या वतीने सर्व नागरिकांना एक आव्हान असणार आहे की रक्तदान हे श्रेष्ठदान असतं. तर रक्तदानासाठी जेवढी संख्या जास्त जास्त संख्येने उपस्थित राहता येईल तेवढी उपस्थिती दाखवावी आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
ओके सर, धन्यवाद.
राणेने राणेने त्या डॉक्टरला काय विचारणार?